प्रकरण 31वे. रात्रंदिन आम्हां युद्धाचा प्रसंग. ड्रम्सच्या तालावर रस्त्यावरून मार्चिंग करत चालणारे सैनिक हे आइन्स्टाईनचं सगळ्यात मोठं दुःस्वप्न. या वाईट स्वप्नापासून दूर जायचं म्हणूनच तर अल्बर्ट मायदेशाचे सगळे पाश सोडून शांततावादी, तटस्थ अशा स्वित्झर्लंडमध्ये निघून गेला होता. पण 1914 सालच्या एप्रिलमध्ये बर्लिनला परतल्यानंतर काही महिन्यांमध्येच त्याचं ते नकोनकोसं स्वप्न जिवंत होऊन त्याच्यासमोर उभं राहिलं. त्या वर्षी जून महिन्यात ऑस्ट्रो हंगेरियन साम्राज्याचा युवराज फ्रान्झ फर्डिनांड याचा खून होण्याचं निमित्त झालं आणि युद्धाला तोंड फुटलं. हा खून एका सर्बियन माणसानं केला होता. त्यामुळे ऑस्ट्रो हंगेरियन राजवटीनं सर्बियाच्या विरोधात युद्ध पुकारलं. सर्बियाच्या मित्रपक्षात असलेला महाकाय रशिया आपल्या सैन्याची जुळवाजुळव करत असल्याचं पाहून जर्मनीनं रशियाच्या विरोधात युद्धामध्ये थेट उडीच घेतली. पाहता पाहता युद्धाचा वणवा युरोप, जपान, अमेरिका असा सगळीकडे पसरला. आइन्स्टाईनला युद्धखोरीची नेहमीच शिसारी यायची. तो तर अवघ्या सृष्टीच्या रहस्यांचा वेध घेणारा विश्वनागरिक होता. त्याला राष्ट्राराष्ट्रांचं हे आपापसांतलं भांडण म्हणजे वेडेपणाच वाटायचा. पण पहिल्या महायुद्धात त्यानं हा वेडेपणा जर्मनीच्या रस्त्या रस्त्यांवर उतरलेला पाहिला. खरं तर हे युद्ध म्हणजे दोन छोट्या राजवटींमधल्या भांडणाच्या निमित्तानं आपापली साम्राज्यम विस्तारू बघणाऱ्या जर्मनी, रशिया, फ्रान्स, ब्रिटन वगैरे महासत्तांनी सुरू केलेली झुंज होती. पण त्यात लाखो सर्वसामान्य माणसांना अक्षरशः किड्यामुंग्यांसारखं मरावं लागलं. किती तरुण सैनिक रणभूमीवर मारले गेले. युद्धाच्या नावाखाली सुरू असलेल्या या असल्या कत्तलींना देशातल्या नागरिकांनी पाठिंबा द्यावा म्हणून जर्मनीमध्ये राष्ट्रभक्ती, राष्ट्रवाद अशा भावनांना चिथावणी दिली जात होती आणि लोकही अशा गोष्टींना फशी पडत होते. एखाद्या वेडाची साथ पसरावी तशी सगळी माणसं का बरं वागत आहेत, आइन्स्टाईनला वाटायचं. सर्वसामान्य माणसांचं ठीक होतं, पण जर्मनीमधल्या थोर थोर विचारवंतांनी सुद्धा या काळात सुसंस्कृत जगासाठी जाहीरनामा नावाचं एक पत्रक काढून युद्धाला पाठिंबा दर्शवला. मॅनिफेस्टो ऑफ 93 याच नावानं तो ओळखला जातो. जर्मनीनं केलेली चढाई बरोबरच आहे, सगळ्या देशानं जर्मन संस्कृतीच्या रक्षणासाठी एकजुटीनं उभं राहायला हवं वगैरे गोष्टी या पत्रकात लिहिल्या होत्या. या करारनाम्यावर सही करणाऱ्यांमध्ये कुणी तत्वज्ञ होत, कुणी कलाकार होतं, कुणी राजकारणी होतं. त्यातही आइन्स्टाईनला सगळ्यात धक्कादायक वाटलेली गोष्ट म्हणजे बर्लिन विद्यापीठातल्या त्याच्या जीवाभावाच्या मित्रांनी आणि सहकाऱ्यांनी सुद्धा या पत्रकावर सही केली. अगदी मॅक्स प्लँकनी सुद्धा. आजपर्यंत विज्ञानाच्या गहन प्रश्नांवर शांतपणे काम करणारी ही मंडळी आता आपल्या ज्ञानाचा उपयोग नवनवी, अधिक घातक शस्त्रं बनवण्यासाठी करायला लागली. शत्रूच्या सैनिकांची तडफड तडफड होऊन ते मरून जातील अशा विषारी वायूचा शोध हे लोक लावत होते. फक्त जर्मनीतलेच नव्हेत तर ब्रिटनमधले, फ्रान्समधले शास्त्रज्ञही राष्ट्रप्रेमाखातर अशाच कामांशी जोडले गेले. युद्ध नको असं कुणीच काबरं म्हणत नव्हतं. आइन्स्टाईन या सगळ्या गोष्टींनी कधी नव्हे इतका खंतावला आणि त्यानं या वेडेपणाच्या लाटेत वाहून जायला त्यानं तितक्याच खंबीरपणे नकार दिला, सहभागी व्हायला नकार दिला. मॅनिफेस्टो ऑफ 93ला प्रतिवाद म्हणून फक्त 3 समविचारी मित्रांच्या मदतीनं युरोपीय समाजासाठी जाहीरनामा या नावाचं पत्रक त्यानं काढलं. युद्धाची भलावण करण्याऐवजी युरोपीय राष्ट्रांनी एकत्र यायला हवं, शांततेसाठी प्रयत्न करायला हवेत असं कळकळीनं सांगणारा तो जाहीरनामा तेव्हा प्रसिद्ध मात्र होऊ शकला नाही.
आणि आईन्स्टाईनच्या सिद्धांताची पडताळणी करण्यासाठी निघालेल्या फ्रायडलिकचं त्याच्या प्रयोगाचं काय झालं? फ्रायडलिकनं काढलेला 12 ऑगस्ट 1914 हा मुहूर्त भलताच चुकीचा निघाला. खूप खटपटी करून त्यानं या प्रयोगासाठी पैसे गोळा केले होते. खुद्द आईन्स्टाईननंही त्याला हातभार लावला होता. ग्रहणाचे फोटो टिपण्याची सगळी उपकरणं घेऊन तो रशियाच्या क्रायमिया भागामध्ये पोहोचलाही. पण नेमकी तेव्हाच युद्धाला सुरुवात झाली. जर्मनी आणि रशिया या युद्धात आमनेसामने उभे ठाकले. आता रशियाच्या सैनिकांसाठी फ्रायडलिक हा फक्त एक जर्मन माणूस म्हणजे शत्रू होता. त्यात त्याच्याजवळची उपकरणं पाहून तर तो हेरच असल्याबद्दल त्यांची खात्री पटली आणि त्याला अटक करण्यात आली. त्याच्या उपकरणांचीही मोडतोड झाली. काही दिवसांनी त्याच्या मित्रमंडळींनी खूप खटपटींनी त्याला रशियन सैन्याच्या कैदेतून सोडवलं. पण या भानगडीत ग्रहण होऊन गेलं. त्याचे फोटो निघालेच नाहीत. आईन्स्टाईनच्या प्रयोगाची पडताळणी आता पुढच्या सूर्यग्रहणापर्यंत बारगळली.